मध्ये जे काही बांगलादेशी घुसखोर असतील, पाकिस्तान प्रेमी असतील, त्या प्रत्येकाचं I D card check करण्यात यावं, त्याचं पोलीस व्हेरिफिकेशन व्हावं. मावळातल्या गावागावात त्या गावात जाण्याची मुभा द्यावी. पुढच्या महिन्याभरात हे जर झालं नाही तर प्रत्येक हिंदुत्ववादी कार्यकर्ता प्रत्येक गावामध्ये आलेल्या त्या देशद्रोही पिलावळींचा समाचार घेतल्या वाचून राहणार नाही, हे या प्रशासनाला आजच्या मोर्चाच्या माध्यमातून सांगणं आहे. दुसरं एक सांगणं आहे, हे हिंदुत्ववादी कार्यकर्ते वार केले आणि पोलीस प्रशासनाच्या पाठीमागं हिंदू समाज ठामपणे उभा राहिला आहे. त्यामुळे कारवाई देशभक्तांवर करायची की देश विरोधी कृती करणाऱ्या पिलावळीवर करायची हे आपण सांगून देणं गरजेचं आहे. आजच्या मोर्चाच्या माध्यमातून सगळ्यांना एवढंच सांगणं आहे, पुढच्या काळामध्ये आज तहसीलदारांना जे निवेदन आपण देणार आहे त्याच्यामध्ये ज्या मागण्या मांडलेल्या आहेत त्या मागण्यावर पुन्हा आपण एक महिन्यानंतर प्रशासनाला जाब विचारणार आहे. बाबांनो बाबांनो तुम्ही जे निवेदन दिलं होतं तुम्हाला त्याचं तुम्ही काय केलं? प्रत्येक आठवड्या बाजारात चौकशी केली का? प्रत्येक गावात जाणाऱ्या पुलावेळेंना त्यांचं पोलीस व्हेरिफिकेशन केलं का? आणि पाकिस्तान प्रेमींवर तुम्ही कारवाई केली का? याचा जाब आता आपण विचारणार आहोत. येत्या मागील काळामध्ये आपण फक्त निवेदनं दिली, आपण त्याचा पाठपुरावा केला नाही, परंतु आता प्रत्येक बांधव प्रशासनाला जाब विचाराल, हे का नाही झालं त्याचं उत्तर मागवल. म्हणून आजच्या मोर्चाच्या माध्यमातून सगळ्यांना सांगायचं आहे, हा हिंदू जो आक्रमक झालाय तो ह्या प्रशासनाच्या चुकीच्या धोरणांमुळे झालेला आहे. देशभरात आपण सगळेजण पाहतो, पौड येथे झालेली घटना आपण सगळ्यांनी पाहिली आणि त्या पौड येथे झालेल्या घटनेमध्ये त्या पिलावळीचा बाप बाहेर येतो, हिंदू क्या उखाडेगा असं म्हणतो, तर हिंदू काही शंड नाही आणि झोपलेला नाही. हिंदू त्याचं प्रत्युत्तर पुढच्या काळात नक्कीच देणार आहे, फक्त त्याची प्रतीक्षा करणं गरजेचं आहे. म्हणून तुम्हाला मला सांगणं आहे, आज जसे एकवटला तसे वेळोवेळी हिंदूंवर संकट येईल त्यावेळेस आपण एकवटणं गरजेचं आहे आणि त्याचा जाब देणं गरजेचं आहे. आज तालुक्यातील विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, हिंदू राष्ट्र सेना, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान आणि समस्त हिंदू समाज या ठिकाणी उपस्थित आहे. आलेल्या सगळ्या हिंदुत्ववादी संघटना, सह्याद्री प्रतिष्ठान सगळ्यांनी आज जसे एकवटलात तसे पुढच्या काळात आपण एकवटू आणि या पाकिस्तान पिलो पिलावळीचा बिमोड जोपर्यंत या तालुक्यातला होत नाही तोपर्यंत आपण आता थांबायचं थांबायचं का? आवाज नाहीये.
काय करायचं पुढच्या काळात? तर पाकिस्तान प्रेमींच्या ढुंगणावर लाथा घालण्यासाठी तयार राहायचं की नाही? नक्की. आणि हिंदू बांधवांवर अत्याचार करणाऱ्या प्रशासकीय अधिकाऱ्याच्या विरोधात उभं राहायचं की नाही? आज आपण एकवटलो, आपण हजारोंच्या संख्येने उभे राहिलो तरच आपला कोणीतरी विचार कराल, नाहीतर आपल्याला गणतीमध्ये पकडलं जाणार नाही. त्यामुळे हिंदू हा काय असतो त्याची सहनशीलता संपलेली आहे आणि तो आक्रमक हिंदू पुढच्या काळात सगळ्यांना पाहायला मिळणार आहे. कारण आपण आता सहनशीलता संपली आहे. संस्काराचा अभाव आणि गांडूपणाचा प्रभाव आम्ही कधीच कचऱ्याच्या टोपलीत टाकलाय. आम्ही फक्त आता कट्टर हिंदू आणि कट्टर देशभक्त पुढच्या काळात पाहायला मिळणार आहे. धन्यवाद मित्रांनो. आपले मनोगत व्यक्त करतील.
सगळ्यांना जय शिवराय मित्रांनो. आजच्या या मोर्चामध्ये सर्व माझे हिंदू बांधव तमाम संख्येने उपस्थित राहिलात. सर्वांचे मी आभार मानतो, धन्यवाद देतो. दादांनो, आजचा हा मोर्चा काढण्याचा एक महत्त्वाचा मुद्दा की गेले दहा दिवसापूर्वी आपण कामशेत शहरामध्ये एक मोर्चा काढला होता. ह्याच कारणासाठी मोर्चा काढला होता. परंतु त्या मोर्चामध्ये काही महिलेने दोन दिवसानंतर आपले त्यांचे जे काही पाकिस्तानचे झेंडे आहे ते झेंडे ते संपूर्ण कॅरीबॅगमध्ये भरून ते झेंडे तिच्या घरी चालवले होते का कुठं चालवले होते याची काही कल्पना नव्हती. परंतु माझ्या सर्व हिंदू मित्रांनी तिला विचारपूस करता ताईबाई सर्व काही आपले जे हिंदूंचे रूल आहे त्या रूल प्रमाणे तिला विचार करता तिला मान दिला, तिला मान सन्मान दिला. परंतु तिची जी काय बोलण्याची पद्धत होती, वागण्याची पद्धत होती ती अतिशय चुकीच्या पद्धतीची होती. परंतु त्या मुलीला पोलीस चौकीला नेल्यानंतर तिच्यावरती गुन्हा दाखल व्हायला पाहिजे होता, परंतु अद्यापही त्या मुलीवरती कोणता गुन्हा दाखल झालेला नाही. मला प्रशासनाला एक विनंती करायची आहे की तहसीलदारांना विनंती करायची की हे मावळ तालुक्यातले सर्व हिंदू अहोरात्र आपल्या या मायभूमीसाठी, या देशासाठी घराच्या बाहेर पडतात. हा देश हा हिंदूंचा आहे, देवदेवतांचा आहे, त्यांचं रक्षणासाठी हे मावळ तालुक्याचे सर्व हिंदू घराच्या बाहेर पडतात. तुम्हाला जर त्यांच्यावरती गुन्हा करायचा असेल तर त्यांना विचारात घेऊन खरंच त्यांनी गुन्हा केलेला आहे का, का त्या मुलीने गुन्हा केलेला आहे याची शहानिशा करून त्या मुलीवरती गुन्हा दाखल झाला पाहिजे. दुसरी गोष्ट अशी की मावळ तालुका हा एक सर्व हिंदूंचा म्हणून एक वावरला जातो. छत्रपती शिवाजी महाराजांचा, माझ्या संभाजी महाराजांचा हे सगळे मावळे म्हणून ओळखले जातात. परंतु या मावळ तालुक्यामध्ये जो काही आठवडे बाजार असतो त्या आठवडे बाजारामध्ये परप्रांतीय लोक, कमी वेळामध्ये जास्त प्रॉफिट करून बाहेर निघून जातात आणि माझे शेतकरी वर्ग हे दुकानाचे भाडं म्हणा किंवा बाकीचे त्यांचं घरचं प्रपंच म्हणा हे भरता भरता त्यांना नाकीनऊ येतो. म्हणून प्रशासकीय आणि जे काही तहसीलदार साहेब असेल त्यांना एक विनंती करतो की जो काही आठवडे बाजार असेल मावळ तालुक्यामध्ये, त्या आठवडे बाजारामध्ये तुमची एक मोहीम, आमचे काही सहकार्य घ्या आणि संपूर्ण महाराष्ट्र कामशेत शहर हे पिंजून काढा की या भारतामध्ये राहणारे जी काही पाकिस्तानी पिलावळ आहे, बांगलादेशी पिलावळ आहे, ते आमच्या कायमस्वरूपी, तुम्ही इतिहास विसरू नका, कायमस्वरूपी आमच्या देवदेवतांची विटंबना करत आलेला आहे आणि ही विटंबना कुठंतरी थांबली पाहिजे. आम्ही किती दिवस सहन करायचं? परवा दिवशीची गोष्ट, मुळशी तालुक्यामध्ये आमचे सर्वांचे आपले दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि त्याचप्रमाणे संभाजी महाराज आणि आपले महादेवाच्या पिंडीवरती त्या नालायकाने जे कृत्य केलं ते अतिशय नालायकपणे केलं आणि त्यांच्या घरच्यांनी त्याला नालायक म्हणून एक समजूत काढली, परंतु त्याने जो गुन्हा केलाय त्याला त्या गुन्ह्याची शिक्षा झाली पाहिजे. मी तर म्हणतो त्याला हरामखोराला फाशी झाली पाहिजे. अरे किती दिवस आपण सहन करायचं, किती दिवस सहन करायचं? सहन करण्याचे पण काहीतरी पर्याय आहे. माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांना, माझ्या छत्रपती संभाजी महाराजांना किती त्रास दिला. हे स्वराज्य निर्माण करण्यासाठी माझ्या राजाचा अहोरात्र रक्त सांडलं, परंतु अजूनही माझ्या देवदेवतांचं हे हरामखोर त्रासही देत होता. आपण किती दिवस सहन करायचं? म्हणून प्रशासन अधिकाऱ्यांना सांगतो, पोलीस साहेब असेल, जे काय माझे हिंदू बांधव असेल, गोरक्षक असेल, त्यांना विचारात घेऊन त्यांच्यावरती असं खोटे काय गुन्हे दाखल तुम्ही करू नका आणि जे काय तुम्हाला करायचंय ते सहनशक्त्या किंवा जे काय विचारपूस करून त्या आमच्या हिंदूंवरती जबाबदारीचं म्हणून काहीतरी काम टाका, ते तुमच्या खांद्याला खांदा लावून अहोरात्री काम करतील. दुसरी गोष्ट सांगायची की मावळ तालुक्यामध्ये आपण जे काय खरेदी व्यवहार करतो ते खरेदी व्यवहारामध्ये आपले सर्व हिंदू बांधव मोठ्या प्रमाणात आहे. तो खरेदी व्यवहार आपल्या आपण आपल्या हिंदू धर्माबरोबर केलेला पाहिजे. आपण जे एक रुपया खर्च करतो, आपण जे गव्हर्नमेंटला जो एक रुपया टॅक्स देतो, तो टॅक्स आपल्या हिंदू धर्मासाठी कुठेतरी चांगल्या प्रकारे तो लागला पाहिजे, अशी एक सद्भावनेची माझी विनंती आहे. एवढं बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. थांबतो.
जय श्रीराम. आता बऱ्याच जणांच्या बोलण्याची इच्छा असेल, किंबहुना बऱ्याच जणांना वाटत असेल मला येऊन पुढे माझ्या मनातला उद्रेक बाहेर काढायचा आहे. तर इथं कोण गावकी आणि भावकी म्हणून बसलं नाहीये. समस्त हिंदू बांधव समस्त हिंदूंच्या भावना मांडण्यासाठी इथं उभं आपण आलेलो आहेत. त्यामुळे बाळाभाऊ बोलले असतील, आज थोरवे भाऊ बोलले असतील, प्रत्येकाच्या मनातली खंत एकच आहे की वारंवार लोकशाही म्हणवल्या जाणाऱ्या भारत देशामध्ये फक्त हिंदूंवरती अन्याय होतो. ही शोकांतिका आहे. आणि त्याच्यापेक्षा हरामखोर समाज आपला हिंदू आहे. हरामखोर समाज आपला हिंदू आहे. कारण परवा दिवशी मोर्चाला हजार जण येणार अशी ग्वाही देणारे आम्ही जमलो मात्र दोनशे. आपल्या घोषणा काय असतात? सीमेवरती भारत पाकिस्तान युद्ध झालं तर आम्ही घरदार सोडून येऊ. अरे बायका तुम्हाला सोडता येत नाही आणि घराचा उंबरा तुम्हाला ओलांडता येत नाही. तुम्ही धर्माचं रक्षण करणार, तुम्ही मातृभूमीचं रक्षण करणार आणि तुमच्या बुडामध्ये ही दम नाहीये, तुमच्या बुडामध्ये ती शाश्वत ताकद नाहीये, म्हणून परकीय तुमच्या उरावरती येऊन बसण्याची ताकद करतात. ही त्यांचं दुर्भाग्य नाहीये, हे हिंदू समाजाचं दुर्भाग्य आहे. आपण दरवेळेस सांगायचं मोर्चे काढा, मोर्चे काढून हिंदूंना न्याय द्या. किती दिवस मोर्चे काढायचे? कोपर्डीवरती बलात्कार झाला, काढा मेणबत्तीचे मोर्चे. पाकिस्तानने पुलवामा हल्ला केला, काढा मेणबत्तीचे मोर्चे. अरे शिवछत्रपतींची अवलाद का ख्रिश्चनांची अवलाद आहे? शिवछत्रपती म्हणायचे जर अन्याय होत असेल तर असा वनवा पेटवा की तो जळाल्यानंतर विझवायची ताकद सुद्धा कुणामध्ये झाली नसली पाहिजे. वनवा असणारी आम्ही अवलाद, आम्ही ख्रिश्चनांच्या मेणबत्त्या घेऊन फिरतो. जस्टिस फ्रॉम काय कोपर्डीची ताई भीक मागायची का? महाभारतामध्ये श्रीकृष्ण भगवान परमात्मा म्हणतात अर्जुनाला, न्याय कधीही भीक मागून मिळत नाही आणि न्याय मिळवण्यासाठी हातामध्ये शस्त्र उचलावी लागतात तर आणि तरच न्याय मिळतो. दे दी हमें आजादी बिना खडग बिना ढाल, साबरमती के संत तूने कर दिया कमाल. अरे जर चरख्याने आझादी मिळत असती तर जवळपास साडेचार लाख क्रांतीवीर फासावर लटकले, त्यांनी चरखा घेऊनच इंग्रजांसमोर भीक मागितली असती. भगतसिंगांना क्रांती करावी लागली नसती, चापेकर बंधूंना रँडरवरती गोळ्या झाडाव्या लागल्या नसत्या. पण तुमच्या मनामध्ये जो न्यूनगंड, जो नेरेटिव्ह घातला, दे दी हमें आजादी बिना खडग बिना ढाल, साबरमती के संत तूने कर दिया कमाल. आणि अशी भयानक मानसिकता तुमची आमची झाली आणि त्याचे परिणाम आज तुम्हाला आम्हाला भोगावे लागतायत. पाकिस्तानची पिलावळे एकदा चुकी करत नाहीये. चला मान्य केलं ती कामशेत मधली भगिनी, आम्ही भगिनीच म्हणतो, आम्ही भगिनीच म्हणणार. आम्ही सहिष्णू हिंदू आहे. आम्ही जरी शत्रुकांता प्रसंगी दिसेल तिला साडी चोळी निशी पाठवील, कधी स्वप्नीना पापस्पर्शे मनाला मराठा म्हणावे, अशा वाघराला जे शिवछत्रपतींची लेकरं आम्ही. परक्यांच्या धनाला सुद्धा आम्ही आई म्हणणार आहे. ही आमची आई आहे.
कारण ते आमच्यावरती संस्कार आहेत. आम्ही कुठल्या टकल्याचे, आम्ही कुठल्या हरामखोराचे वंशज नाहीये. आम्ही वंशज कुणाचे? वंशज आम्ही रामकृष्ण आणि गुरु गोविंद सिंहांचे, तसेच आमच्या शिवबा आणि राणा प्रताप यांचे. आम्हा हिंदूंबरोबर लढण्या नसेल व्यायली माई इथे कुणाची, पहा पडतळून पाणी कदा आमच्या इतिहासाची. हा संस्कार आमचा आहे. आम्ही तिला ताई म्हणणार. चला, ताईला मोतीबिंदू झाला होता. आम्हाला इस्रायलचा झेंडा ओळखता येत नाही, आम्हाला युनायटेड किंगडमचा झेंडा ओळखता येत नाही, आम्हाला अमेरिकेचा ओळखता येत नाही. पण भारतामध्ये असा एखादा इसम ओळखून दाखवा ज्याला पाकिस्तानचा ध्वजच माहिती नाही. एकोणीसशे सत्तेचाळीस साली बांडगुळ पिलावळ जन्माला आली आणि त्यावेळी तो ध्वज जन्माला आलाय, निर्मिती झाली आहे. एकोणीसशे बहात्तरचं युद्ध झालं, त्याच्यानंतर एक युद्ध झालं. दोन हजार आठ साली अजमल कसाब हरामखोर आला, त्याच्यानंतर पुलवामाचा हल्ला झाला. एक वेळ हल्ले झालेत का हो? हजार वेळा छुप्या पद्धतीने हिजड्यांसारखे हल्ले गेलेत आणि त्यांचा पाकिस्तानचा ध्वज आम्हाला माहिती नाहीये का? ध्वज माहिती आहे, तिला मोतीबिंदू झाला, पण धर्माबद्दल असलेली राग तिच्या उरामध्ये आहे. तिला माहिती आहे मी भारतात राहत असले तरी तो माझ्या धर्माचा झेंडा आहे, तो मला काढायचा आहे. कामशेत मधली मुलगी चुकली, ती विले पार्लेमध्ये मुलगी चुकली का? विले पार्ले स्टेशनवरती एक मुलगी दहा वेळा झेंडा ओढून काढतीये. मला पोलीस प्रशासनाला नावं ठेवायची नाही, मी वारंवार सांगतो, हे आमच्या मावळे आहेत, यांच्या जीवावर आम्ही जगतोय. पण साहेब, तुम्हाला त्रास द्यायला आमची पोरं जन्माला आलेली नाहीयेत. तुमच्या सहकार्यासाठी हा हिंदू बांधव आजही चोवीस तास सजगपणे उभा आहे. आझाद मैदानावरती रजा अकादमीने मोर्चा काढला. महिला, माता भगिनी पोलिसांच्या अंगावरचे कपडे पाडणारा समाज कोणता होता साहेबांनी सांगावं. मुंब्रा भिवंडीमध्ये जगताप गांगुर्डे नावाचे हवालदार जे रक्षणाला उभे राहिले होते त्यांची कुणी रात्री विटंबना करून हत्या केली, त्यांना जाळून टाकलं. त्यांचा पीएमचा रिपोर्ट आजही तपासल्यानंतर त्यांची हत्या ही भयानक पद्धतीने केलेली आहे. जगताप आणि गांगुर्डे हवालदाराला मारणारा समाज कोणता होता? तो समाज होता शांतिप्रिय समाज, शांतिप्रिय समाज. भिडे गुरुजी सुंदर शब्दामध्ये सांगतात की अतिसुशिक्षित सुपर गांडू समाजाची लोक अशी म्हणतात, प्रत्येक मुसलमान हा आतंकवादी नसतो, मग सापडलेला प्रत्येक दहशतवादी मुसलमानच का असतो? मी काय शांतता प्रिय म्हणणार नाही. आता इथं बऱ्याच जणांना वाटेल मी धर्माच्या विरोधामध्ये लढा द्यायला आलो, अजिबात नाही. अब्दुल कलाम माझ्यासाठी प्राणप्रिय आहेत, अब्दुल हमीद माझ्यासाठी प्राणप्रिय आहेत. काल ज्या माता भगिनी जी मुस्लिम समाजाची आहे तिनं जो अटॅक केला ती सुद्धा मला मातेसारखी आहे. आम्ही म्हणत नाही तो त्या धर्मातला. तुम्ही भारत मातेला आई म्हणा, तुम्ही वंदे मातरम म्हणा. अटल बिहारी वाजपेयींचं एक सुंदर वाक्य आहे, चंदन से बडा कोई तिलक नहीं होता, वंदे मातरम से बडा कोई वंदन नहीं होता. पण ही नालायक काय म्हणतात, वंदे मातरम म्हणणार नाही का? वंदे मातरम म्हटलं तरी या मातृभूमीला नमन करावं लागतं. भारत माता की जय म्हणणार नाही असंही म्हणतात. सदर पुरावे तो हैदराबादचा ओवेसी भागानगरचा. मध्यंतरी त्यांनी काय वक्तव्य केलं, मेरे गर्दन पे छुरी क्यों ना रख दी जाए तो भी मैं भारत माता की जय नहीं बोलूंगा, क्योंकि भारत माता की जय बोलना संविधान में लिखा नहीं है. हे त्याचं वाक्य आहे बरं का, भारत माता की जय बोलना संविधान में लिखा नहीं, इस महामाटी को वंदन करना संविधान में लिखा नहीं. मग आम्हालाही त्याला तेच सांगायचं, तू जर भारत माता की जय म्हणणार नसेल, आम्ही हिंदू आहोत. बाराव्या शतकामध्ये संत विश्व ज्ञानेश्वर माऊलींनी फक्त जिवंत रेड्यावरती हात ठेवला आणि जिवंत रेडा संस्कृत शब्द बोलून ओवी म्हणू लागला. हिंदूंनी जर तुझ्या उरावरती हात ठेवला ना, तुझा बाप आणि तुझी आई पण भारत माता की जय म्हणेल. ही आमच्यामध्ये ताकद आहे. तू भारत माता की जय म्हण, तू मातृभूमीला आई म्हण, तू आमच्या माता भगिनींना आई म्हण. तुम्हाला आम्ही बांधव म्हणायला कधीही विरोध केला नाहीये. अशफाक मिया खान जो होता त्याच्यासाठी मी वारंवार सांगतो, अशफाक मियां खान के जिह्वा पर भारत माता की नारी थे. अब्दुल भारत माता की जय कहते कहते चले गए, अब्दुल हमीद हमारे थे. पंच महाभूतों में जल वायु तेज चले गए और भारत माता की जय बोलते बोलते अब्दुल कलाम चले गए. म्हणून ते आम्हाला प्राणप्रिय आहेत, म्हणून आम्ही त्यांच्यासमोर वंदन करतो. पण तुम्ही म्हणताय भारत माता की जय म्हणणार नाही, त्या मुलीवरती कुठलाही गुन्हा दाखल होणार नाही. उलट गुन्हा दाखल कुणावर होणार? तो चंद्रकांत बोंबलेवरती. का? भारत देशामध्ये पाकिस्तानचा झेंडा लावल्यानंतर असंख्य लोकांच्या भावना दुखावतात, कारण इथं पाकिस्तान पिलावळ आम्ही पोसून ठेवलेली आहे, आम्ही त्यांना आमच्या उरावर घेतलेली आहे. कामशेत प्रकरणाबद्दल मी बोलणार नाही, बोलले सर्वजण बोलले. पौडचं प्रकरण झालं. पौडच्या प्रकरणामध्ये तो नालायक हरामखोर महादेवाच्या मंदिरामध्ये गेला, पॅन्ट उतरवली, घाणेरडं कृत्य केलं. अन्नपूर्णा देवी जिची अन्नासाठी आराधना केली जाते, जिचं पूजन केलं जातं, त्या अन्नपूर्णा देवी बरोबर, त्या दगडाच्या मूर्तीबरोबर, त्या पाषाणाच्या मूर्तीबरोबर अश्लील असं कृत्य केलं. मला समाजाला, प्रशासनाला आणि त्या जमलेल्या सगळ्यांना सांगायचं आहे, या हरामखोरांकडून दगडाची स्त्री जर सुरक्षित नसेल तर भारत देशातील जिवंत स्त्री सुरक्षित राहील का? आणि पकडल्यानंतर प्रशासन काय म्हणतंय? तो मानसिक रोगी आहे. तो कोण आहे? मानसिक रोगी आहे. आणि म्हणून त्यांनी ते कृत्य केलं. वेल्हे तालुक्यामध्ये अशाच एका मुलानं शिवछत्रपतींची विटंबना करून बाजूला औरंगजेबाचा स्टेटस ठेवला, the father of the god Hindustan, आणि औरंगजेबाचा फोटो. त्याला पकडल्यानंतर सुद्धा प्रशासन म्हटलं हा मानसिक रोगी आहे. म्हणजे असली कृत्य करणारे सगळे मानसिक रोगी असतात. मला एक सांगायचं साहेब, अशा जर मानसिक रोगी तिकडे जन्माला येत असतील तर आमच्यात पण मानसिक रोगी व्हायला तर वेळ लागणार नाही.
आणि आमच्यात जर आमच्यात जर मानसिक रोगी तयार झाले, देवा शपथ सांगतो, ससून सुद्धा पुरणार नाही, दुसरा ससून उघडायला लागेल. कारण मी वारंवार सांगतो, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घालून दिलेल्या संविधानाच्या मार्गावरती चालणारा आमचा हिंदू समाज आहे. आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला मानतो, संविधानाच्या मार्गानेच चालतो. पण जर पुढचा समाज म्हणत असेल की संविधानापेक्षा आम्हाला कुराणाच्या कायद्यातला शरिया कानून महत्वाचा आहे, तर मला सुद्धा या व्यासपीठावरनं सांगायचंय, तुम्ही जर कुराणाच्या शरिया कानूनला सर्वात जर महत्वाचं मानत असाल तर हिंदू समाजाला सुद्धा संविधानापेक्षा महाभारताच्या गीतेचा आणि रामायणाचा विचार करावा लागेल. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारताभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहं परित्राणाय साधुना. ही वेळ येऊन देऊ नका, लक्षात ठेवा. आम्हाला हिंसक बनायला परावृत्त करू नका. मी आता त्या पाकिस्तानचा निषेध करणार नाही, कारण कालचा जो हल्ला चढवलाय तो खऱ्या अर्थानं हल्ला असा आहे की गुरुजी आम्हाला सुंदर सांगतात, कुणी वीट मारे दगड हेची उत्तर, दगड कोणी मारे तडक गोळी उत्तर, स्वय होई वनवा गिळा या आगीला, मराठा म्हणावे अशा वागराला. हरामखोरांना वीट मारली, तेवीस जण मारले, सुरुवात झाली, आता फक्त मोजायला सुरुवात करा. कारण आता देदी हमे आझादी या मार्गावर चालणारा हिंदू समाज राहिला नाहीये. एक कानाखाली मारली म्हणून दुसरा गाल पुढे करणारे अवलादी आता जन्माला नाही आलेल्या. आता भगत सिंगांसारखी क्रांती करणारे अवलादी इथे जन्माला यायला लागलेले आहेत, लक्षात ठेवा. संघटन संघटन तालुक्यामध्ये हे संघटन वेगळं, पण आज खऱ्या अर्थानं अभिमान आहे, मावळ तालुक्याचं अखंड संघटन रस्त्यावर उतरलं, ही कौतुकाची गोष्ट आहे. हे संघटन आपल्याला असंच ठेवायचं, कारण का किती जरी आता विचार केला, आता पाकिस्तानवर हल्ले झालेत ना, आता अंतर्गत घुसखोऱ्या चालू होणार, आता अंतर्गत कारवाया चालू होणार. बाळाभाऊंनी सांगितलं बांगलादेशी घुसखोर येत आहेत, चौकशी होतीये का? नाही होत. आठवडे बाजारामध्ये परप्रांतीय येत आहेत, चौकशी होतीये का? नाही होत. जर चौकशी झाली नाही, सिद्धी भटकळ भेटला जर्मन बॉसफोर्ट बेकरी प्रकरणातला काढत्यामध्ये, अशी बरीचशी पिलावळ आज मावळ तालुक्यामध्ये आहेत. प्रशासनाला जाग आणण्यासाठी आपल्याला आवाज उठवायचा आहे. प्रशासन कधीही स्वतःच्या मनाने निर्णय घेत नाही, लक्षात ठेवा. ज्या वेळेस एखाद्या आईच्या मुलाला भूक लागते आणि जर मुलगा रडत नसेल तर आई स्वतःहून त्याला जेवण चारत नाही, लक्षात ठेवा. एखादी आई घरकामामध्ये गुंतलेली आहे, पोरगा जर रडतच नाही तर आईला काय वाटतं याला भूक लागली नाहीये, पण जर पोरानं रडायला सुरुवात केली तर आईला वाटतं याला भूक लागली आहे. प्रशासनाची आम्ही पोरं आहेत, ओरडा करायला सुरुवात करा, रडायला सुरुवात करा, आकार तांडव करायला सुरुवात करा, त्यावेळेस यांना जाग येणार आहे. आणि जाग आणण्यासाठी तुम्हाला आम्हाला आता आवाज उठवणं गरजेचं आहे. हा आवाज उठवायचा आहे. मी म्हणतो किती जरी दडपण आलं, या मुलीची चौकशी करायची आहे का?
मुलीची चौकशी करायची झालीच पाहिजे. सगळ्या चौकशा करा. काल प्रशासन म्हणतंय की पाकिस्तानचा झेंडा भारतामध्ये लावायला परवानगी घ्यायची. काल त्या बांगलादेशमध्ये इस्रायलचा झेंडा एका कुत्र्यावर काढला, व्हिडिओ पाहिले असेल, आणि त्या कुत्र्याला जिवंत जाळला. एवढं तर घाणेरडं कृत्य साहेब आम्ही अजून केलं नाहीये. आम्ही प्राणी मात्रांवरती प्रेम करणारी आम्ही संत मांदियाळीतली माणसं आहे. जगद्गुरु संत तुकाराम महाराजांनी, ज्ञानेश्वर माऊलींनी, संत नामदेव महाराजांनी आम्हाला नक्कीच अध्यात्म शिकवला, नक्कीच आम्हाला टाळ चिपळ्यांचं अध्यात्म शिकवला. पण त्याच आम्हाला तुकाराम महाराजांनी याच भूमीमध्ये एक सुंदर अभंग आम्हाला तुम्हाला सांगून गेला. विंचू देवाऱ्याशी आला देव पूजन आवडे त्याला तेथे पैजाराचे काम अधमाशी व्हावे अधम. आता आम्हाला ते संत उक्तीप्रमाणे चालायचंय. विंचू देवाऱ्यात यायला लागलेले आहेत, त्यामुळे आता नामस्मरण काढा. विंचू देवाऱ्यामध्ये आल्यानंतर त्याला काय करायचंय? पायातल्या चपलेनं ठेचायचंय. धर्माशी धर्म आणि अधर्माशी अधर्म या नीतिमत्तेनं तुम्हाला आम्हाला आता वागायचंय, लक्षात ठेवा. कारण मेनाहुनी मऊ आम्ही विष्णुदास कठीण वज्रास भेदवायचे, भलेत देव गांडेची लंगोटी नाठाळाच्या माथी हानुकाठी, असा आमचा हिंदू समाज आहे. जास्त वेळ बोलणार नाही, जास्त बोलायला लागलो मी बोलायला लागलो तर वातावरण गरम होईल. शेवटी कसं आहे, प्रशासनाच्या नियम अटी आपल्याला पाळायच्यात. आपण साहेब आलेले आहेत, आपण उरक्त घेऊया. सचिन भाऊंनी लोहगडचा विषय मांडला, असे बरेचसे विषय आहेत. प्रशासनाला एक विनंती करतो, आम्ही भले ते बेकायदेशीरपणे राजगडावरती शिवाजी महाराजांचं स्मारक बसलं, बेकायदेशीरपणे म्हणतो मी मान्य करतो, परवानगी काढली नव्हती, पण जर ते परवानगी विना काढायला तुम्हाला रात्रीमध्ये तुम्ही पोलीस पाठवून ते स्मारक तोडून टाकलं, विशाळगडावरती जो हगवणीने हरामखोर मेला तो रेहान मलिक, त्याच्या दर्ग्याभोवती जवळजवळ शंभर अनधिकृत अतिक्रमण उभी राहिलेत. एकतीस मेचा अल्टिमेटम दिलं होतं राज्य सरकारनं, सरकार झोपलंय का? लोहगडावरती पाच अतिक्रमण वाढलेत, सरकार झोपलंय का? वक्फ बोर्डाची एकशे बेचाळीस जागा मावळ तालुक्यामध्ये, प्रशासन झोपलंय का? महाराजांचं स्मारक करायला त्यांना जाग आली, त्याच्यावरती लवकरात लवकर ऍक्शन घेतलीच पाहिजे, लक्षात ठेवा. आणि ही जी आहे ना ती भगिनी असेल, विले पार्लेची असेल, किंबहुना आजूबाजूने उंदरातली बेळ मला ऐकत असतील तर त्यांना मला शेवटला जाता जाता एक सांगणं आहे, दुष्ट हेतुनी जरी तो आला गिळण्या हिंदुस्थान, तुम्हालाच तो गिळेल तुमचे बनेल कब्रस्तान. अरे हरामखोरांनो, तुम्हाला तर गाडण्यापुरती जमीन मिळते आमची. पाप पडतावून पान एकदा आमच्या इतिहासाची, आमच्या इतिहासात हात घालू नका, इतिहासातले मावळे परत बाहेर काढू नका. जर हे बाहेर निघाले पळायला जागा कमी पडतील. साहेब आलेले आहेत तर आपल्या ज्या मागण्या आहेत त्या आपण साहेबांसमोर देतोय. प्रत्येकानं स्पष्ट आवाजामध्ये त्या मागण्यांची मागणी साहेबांसमोर करायची आहे. देशद्रोही पाकिस्तानचे झेंडे काढणाऱ्या मुलीची चौकशी, पौडमध्ये ज्या हरामखोरानं भगवंताचा, धर्माचा अपमान केला, त्या हरामखोराचा फाशीची शिक्षा, बांगलादेशी घुसखोरांची हकालपट्टी, आठवडे बाजारामध्ये परप्रांतीयांची चौकशी, मावळ तालुका सुरक्षित, लोहगड किल्ला अतिक्रमणमुक्त, वक्फ बोर्डाच्या जागा हटवल्या पाहिजे म्हणजे पाहिजे. राज्य सरकार न्याय द्या, न्याय द्या, हिंदूंना न्याय द्या.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी.